नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना पक्षातील अतिशय जुने असलेले रामा शिंदे टेलर यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजने खास मुलाखत घेतली. यावेळी रामा शिंदे टेलर यांनी सांगितलं की मी अतिशय जुना शिवसैनिक आहे. सुरुवातीला मी अपक्ष म्हणून नगरपालिकेची निवडणूक लढलो होतो, मात्र केवळ अठ्ठ्याहत्तर मतांनी माझा पराभव झाला. त्यानंतर मी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आतापर्यंत शिवसेनेतच एकनिष्ठेने काम करत आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मला शिवसेनेने संधी द्यावी अशी इच्छासुद्धा यावेळी रामा शिंदे टेलर यांनी व्यक्त केली आहे. जुनी शिवसेना व आताची शिवसेना या संदर्भातही त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं असून इतरही वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी प्रकाश टाकला आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत अ, अतिशय जुने शिवसैनिक इथं रामा शिंदे. रामा शिंदे म्हणजे शिंदे टेलर या नावाने त्यांची ओळख आहे मेहकर शहरामध्ये. आणि अतिशय सुरुवातीपासून जेव्हा शिवसेनेची सुरुवात बुलढाणा जिल्ह्यात किंवा मेहकर तालुक्यात झाली होती तेव्हापासून ते शिवसेनेमध्ये आहेत. आपण उर्वरित गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. शिंदे साहेब, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत, धन्यवाद.
तुम्ही अतिशय जुने माणसं आहेत.
हा हा सुरुवातीपासून
अतिशय म्हणजे सुरुवातीपासून ग्रामीण भागात जेव्हा शाखा ओपन करायच्या होत्या अगदी तेव्हापासून येतो.
हा तेव्हापासून आम्ही आहे.
बरं, पहिली जे तुमचा काळ होता सुरुवातीचा आणि आताची शिवसेना कशी वाटते तुम्हाला?
हां हां आता पहिले कसं होतं, शिवसेनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण चालायचं आणि वीस टक्के राजकारण चालायचं.
हम्म. हम्म.
आता थोडं त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन राहिलं काही लोकांचं.
हम्म.
हं?
हम्म.
हां आणि किंवा समाजकारण बी करायला पाहिजे आणि जुन्या शिवसैनिकावर लक्ष बी ठेवायला पाहिजे.
कसं नेमकं काय समजा? हम्म.
नवीन पोरं येतात, पुढं जातात, या सर्वावर त्यांचं लक्ष पाहिजे.
हम्म.
हं?
बर.
आणि आपले पदाधिकाऱ्यापासून तर हं आमदार लक्ष घातल्याचं काम त्याने योग्य रीतीने करायला पाहिजे.
हम्म.
पहिले तालुका प्रमुख हो, कोणी हो, सर्व काही लक्ष घालायचे.
हम्म. हम्म.
हं?
हम्म.
हं. आता काही लक्ष नसल्यामुळं थोडंसं हे होऊन राहिलं विस्कळीत. हं.
म्हणजे जुन्या शिवसैनिकाला विश्वासात घेतल्या चाललं नाही असं म्हणायचं का तुम्हाला, की पाहिजे निवडणुका यायला लागल्या त्या जवळपासच्या त्या दहा पंधरा वर्षाच्या, ते जुने जे शिवसैनिक ज्यांनी एक झाड उभं केलं समजा, एक फळ म्हणजे आपण मुळं जे म्हणतो, मुळं मुळं लावले, त्याचं झाड झालं, ते जुन्या शिवसैनिकाला विश्वासात घेण्यात येऊन नाही राहिलं का असं म्हणायचं तुम्हाला?
हां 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 मुळं हां हां नाही, थोडंसं कमी होऊन राहिलं त्यात आता, कमी जास्त. हं?
हम्म.
आहे की नाही? हं.
ही नवीन पिढी जे वाढायला लागली शिवसेनेकडं वाढायला लागली.
हं. हा, ते तर वाढायला बी पाहिजे ना, नवीन पिढीनं बी काम करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
जुने लोक थकून बी जातात, ते काम करू शकत नाही, पण जे योग्य काम आहे ते करतातच, आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
हं.
अरे विधानसभेची जी हार झाली मतदारसंघ, हे काय सांगता येईल याच्याबद्दल?
हं. हा.
मग कशामुळे? कारण एवढा मोठा विकास, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब मेहकरचेच, रायमुलकर साहेब बी सुद्धा जनतेच्या नेहमी संपर्कात आणि कोणाच्या सुखात दुःखात विकास एवढा असून बी पराभव कसा झाला मग?
हं. हा. हं. आता काय काय अशा चुका झाल्या की मी म्हणतो की बुवा ते आता इथं व्हायलाच नव्हतं पाहिजे.
हम्म.
त्या बुवानं जे दोन महिन्यात करून दाखवलं, आपले म्हणजे शिवसेना फार जुनी आहे, तीस पस्तीस वर्षापासून.
बरोबर आहे.
कुठं काय होते आपण गेलं की दबू बी शकते काय काम, पण तेवढं झालंच नाही.
हम्म, हम्म.
हं.
हम्म. कशामुळे झालं नसेल? काय नेमकं समजा?
आता जे काय काय खेडेपाडे असतील कुठं काही असेल, हे की नाही?
हम्म.
हां
बरं, आता तुम्ही नगरपालिकेची निवडणूक लढली का कधी?
हां हो हा, नगरपालिका लढलं मी, मला वाटतं जवळजवळ पंच्याण्णवमध्ये का मग.
कोणत्या साली? पण शिवसेनेच्या तिकिटावरच का?
नाही, अपक्ष लढलो तुम्ही.
बर.
हां, मला सगळं भाऊनच केलं होतं माझं, प्रताप भाऊनच उद्घाटन वगैरे आमच्या कार्यालयाचं.
त्याच्यानंतर शिवसेनेत आले? बर. हम्म.
त्याला माहीत होतं आहे की आपलाच माणूस आहे, पण ते आमचं नाही जमलं, थोडंसं कमी जास्त झालं म्हणून मी अपक्ष उभा राहिलो.
बर. बर. निवडून आले होते का?
नाही नाही, थोड्या अठ्ठा अठ्ठ्याहत्तर मतांना पडलो होतो मी.
बर.
हां, तरी शिवसेनेतच आहे ना, शिवसेना सोडलीच नाही काय.
तेव्हापासून तुम्ही शिवसेनेतच आहे का? कायमस्वरूप? तेव्हा तुम्हाला तिकीट दिलं नाही का डबल मग?
नाही, डबल नाही तिकीट दिलं.
आता नगरपालिकेच्या निवडणुका या लागल्या, तुमची इच्छा आहे का?
हा हा हो, आता टायमावर भाऊ जर काही म्हणले आमचे प्रताप भाऊ, हं तर यानं जर कोणती जबाबदारी टाकली तर आपण कधी मग नाही म्हणणार नाही.
पण द्यायला पाहिजे का तुम्हाला असं वाटतंय का?
हां, हो, द्यायला पाहिजे, कारण मी मला दिलंच नाही अजून तिकीट.
जुन्या लोकांना द्यायला पाहिजे. हम्म.
हां, त्याच्यामुळं द्यायला तर काय हे काम करीलच मी.
पण काही नवीन लोकांना संधी द्यावा का जुनेच पुन्हा घ्यावा असं वाटतं तुम्हाला? हे जे नगरसेवक आलेले ते समजा.
नाही नाही, हा, काही काही नवीन बी घ्या ना, काही काही जुने बी घ्या, पण एकदम नवीन बी नको ना.
हम्म.
जरा मिडियम असतील काही, जरा समजा एक अनुभव असतात त्या अशा लोकांना घेतलं तरी पाहिजे, आहे की नाही?
बर. हे जे जुने शिवसैनिक आहे, एक जुने थोडं समजा, आणि नवीन पिढी जे यायला लागली युवा पिढी, यांच्यामध्ये असा दुरावा दिसतोय का तुम्हाला की असा समन्वय दिसत नाही एकमेकांना आहे का नाही?
हं. हा हा, समन्वय दिसत नाही. बरोबर, समन्वय रा- दिसत नाही. मोठ्याचा कुठं मोठेपणात राहत नाही, लहान राहत आहे की नाही?
हम्म.
हं.
त्याच्यामुळे असा दुरावा निर्माण व्हायला लागला का मग?
हा, दुरावा निर्माण व्हायला लागला त्याच्यामुळे थोडंसं. हं.
काय करायला पाहिजे याच्यासाठी? समजा एकत्रित करणं, आता एक संघ असं लढायचं समजा, तर हे दावे मान सन्मान.
हा, नाही होते ना एक संग काय घरातले भांडणे तर ते काय पोरं बी आपलेच आहे, आपण बी पोराचेच आहे, असं थोडी काही आहे की नाही?
हम्म. हम्म.
हं.
मग काय कर खासदार साहेबांना काय करायला पाहिजे नेमकं आता?
हं. आता खासदार साहेबांना कसं फार मोठा कारभार आहे, त्यांनी चिल्लर गोष्टी कवर करावं, आहे की नाही?
हम्म.
हे आता आमच्या हरक्याचंच काम आहे, हे आम्हीच करायला पाहिजे.
हे हे कोण करायला पाहिजे मग?
चालू करून झालं, आम्ही झालं, कोणी झालं, कार्यकर्ते मग बाबा आज किती मोठी जबाबदारी पुऱ्या देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, त्याने पुरं मंत्रिमंडळ सांभाळावं का इथं सांभाळावं का खेडेपारने येणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता हो याचं बी वय खूप होऊन राहिलं ना. हां, हा, आता राममुख साहेबांना करायला पाहिजे किंवा आणि कोणी नगराध्यक्ष होणार आहे हे ते त्यानं सगळी जुळवाजुळव करायला पाहिजे, आहे की नाही?
मग हे रायमुलकर साहेबांना करायला पाहिजे का? नगरपालिकेत जर तुम्हाला संधी दिली तर समजा तुमची मानसिकता आहे निवडणूक लढवण्याची, पण नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहता तुम्ही?
हां, हो हो.
एक चेहरा काय वाटतंय तुम्हाला समजा?
नाही, सध्या तर काय आता आमच्याकडे चेहरा अजून भाऊनं काही सांगितलंच नाही कोणता चेहरा आहे.
नाही नाही भाऊ वेळेवर जेव्हा सांगतील तेव्हा सांगतील, पण एक जनरल विषय आपला किंवा हे दोन तीन नावं तुमच्या समोर आहेत बा सध्या असे.
हां हो. नाही, माझ्यासमोर असे कोणतेच नावं नाहीत. विरोधात ते तरी आहे, पण माझ्यासमोर बाकीची नावं.
बर, आता हे पराभव झाल्यानंतर आणि अजून आत्मचिंतन किंवा एक बैठक वगैरे असं झाल्या नाही, नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकल असं तुम्हाला वाटतंय का?
हां हं. हां हां का ना का झेंडा फडकते मग आता मागं नाही का?
अशा परिस्थितीत कसा फडकल?
हां, अशा प्रकार ते बी बरोबर आहे तुमचं.
हं, हं.
हं? पण थोडं चांगलं जास्त लक्ष घालून थोडंसं काम केलं तर होऊन जाईल, आहे की नाही?
होऊन जाईल.
हं.
जिल्हा परिषद पंचायत समितीचं काय रे?
नाही, जिल्हा परिषद पंचायत समिती चांगल्या राहते ना आपल्याला.
हं.
हं? हां हां.
खेड्यापाड्यांत मतदान झालंच नाही ना.
नाही ना, खेड्यापाड्यांत मतदान झालं ना थोडंफार कमी जास्त झाल्याशिवाय थोडी सीट आ गेली आपली, आहे की नाही?
हं, हं. एक लाख मतदान झालं जवळपास,
हां हां मग हं. पहिले आपला चौसष्ट का पासष्ट हजार लीड होता मला वाटतं मागच्या बासष्ट हजाराचा.
बासष्ट हजार. हं.
हं.
आता एक लाख पडलं नव्याण्णव हजार काहीतरी समजा.
हां हां. आणि आम्हाला असं वाटत आहे की बा थोडंफार कमी जास्त मतानं का होईना येणारच सीट समजा. हां.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा नवीन द्यावा का जुना द्यावा?
नाही, ते तर आता भाऊच ठरवतील बा, आपण एवढं मोठ्या याच्यावर भाष्य करणं काही योग्य नाही.
नाही नाही नाही, काम आपल्याला करायचं, मतदार लोकायला, नागरिक लोकायला काम आपल्याला करायचं ना.
हो ना. हो हो.
आपण जेव्हा सांगू त्यांना की बा हे दोन तीन जण चेहरे चांगले आहेत, मग नवा द्यावा का जुना द्यावा?
हं. हां. हो, तर दोन चार चेहरे तेव्हा विचारात येतील तेव्हा आपण सध्या कोणतेच चेहऱ्याचे विचारात दिसून नाही राहिले ना, आहे का नाही?
बरं, तुमची निवडणूक लढण्याची इच्छा आहे नगरपालिकेमध्ये जर तिकीट दिलं तर?
हो हो.
हे होते शिंदे टेलर आपल्यासोबत, अतिशय जुने माणसं आहेत. त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात व्यवस्थित सांगितलंय आणि एकदा त्यांना संधी देण्याची इच्छा असल्याची त्यांनी मानसिकता दर्शवली, निवडणूक लढणार आहेत असं त्यांनी सांगितलं. मात्र खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी त्यांना तिकीट द्यावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. विधानसभेची जी हार झाली त्या संदर्भात बी त्यांनी थोडंफार मार्गदर्शन केलं. जुने लोक नवीन लोक यांना एकत्रित करून पुन्हा शिवसेनेला उभारी देण्याचं त्यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.